नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला महत्वाची बातमी, राफेल करारासंदर्भातला कॅगचा रिपोर्ट संसदेमध्ये आज सादर करण्यात आला. 141 पानांचा एकूण हा कॅगचा अहवाल आहे, संरक्षण अहवाल, आणि 141 पैकी 32 पानांमध्ये राफेल करारावरती भाष्य करण्यात आलेलं आहे. युपीएच्या करारापेक्षा एनडीएचा करार 2.8% कसा स्वस्त आहे हे दाखवण्यात आलंय रिपोर्टमध्ये. राफेल करारावरचा कॅगचा रिपोर्ट आज संसदेमध्ये सादर झाला. मोदींच्या काळातील 36 विमान खरेदीमध्ये पैसा वाचला आणि 36 विमान खरेदीमध्ये 17.08% पैशांची बचत झाली. 126 विमानांच्या तुलनेत 36 विमानांची खरेदी स्वस्त असल्याचा कॅगचा रिपोर्ट आहे. याच रिपोर्ट संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत जोडले गेले. थेट जाऊयात दिल्लीमध्ये. विनोद, ज्या वेळेला हा रिपोर्ट मांडला गेला, 141 पैकी 32 पानांमध्ये राफेलवरती जे भाष्य करण्यात आलेलं आहे, काय डिटेल्स आहेत त्याचे?
नक्कीच, कारण श्वेता, ज्याप्रमाणे काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी राफेल मुद्द्यावरून सरकारला वेठीस धरण्याचं काम केलं, त्याच प्रकरणी सरकारने आणखी एक नवीन डाव खेळला आणि त्यांनी थेट हा जो आपल्यासोबत समोर आहे तो सीएजीचा रिपोर्ट म्हणजे कॅगचा अहवाल आहे आणि त्या अहवालामध्ये युपीए सरकारपेक्षा एनडीए सरकारची जी राफेल जे खरेदी केली आहे ते कमी आहे. आपण हा अहवाल जो आहे आपल्याकडे हिंदीमध्ये आहे, ते मी वाचून दाखवतो. यामध्ये अहवालामध्ये सीएजीने जे निष्कर्ष दिले आहेत ते आपण बघूया. कुल मिलाकर ये देखा जा रहा है कि सीवी मिलियन यूरो के लेखा परीक्षण द्वारा अनुमानित समरूपित कीमत प्रति अनुबंध मिलियन युरो मध्ये 2.86% म्हणजे प्रतिशत हे कमी किंमत करण्याचं काम यावेळेस एनडीए सरकारने केलं असल्याचं या अहवालामध्ये दिलं आहे. म्हणजे युपीए सरकारमध्ये हेच राफेल महाग होते आणि एनडीए सरकारमध्ये हे राफेल आता 2.86% हे स्वस्त असल्याचा दावा या कॅग अहवालामध्ये केला आहे. तर एकंदरीत असं दिसतं की जे वारंवार एनडीए सरकारकडून बोलले जात होतं की 9% यावेळेस जे राफेलचे जे विमानं आहेत ते 9% स्वस्त होतील, परंतु ते 9% स्वस्त न होता 2.86% अहवाल जे आहे, हे किंमत जी आहे ते कमी झाली असताना या अहवालामध्ये दिला आहे. तर एकंदरीत राहुल गांधी यांचा जो आरोप होता, तर यामध्ये जो जो हा हा जो पेज आहे याच्यामध्ये तो निष्कर्षामध्ये दिला आहे की आपण बघू शकता की यामध्ये 2.86% असा हा लेखाचा जो कमी केलेला अहवाल आहे याच्यामध्ये तो निष्कर्ष आहे आणि हा कॅगचा अहवाल आहे आणि तो निष्कर्ष त्यांनी दाखवला आहे. खास करून जो एनडीए सरकारने जे अहवाल सादर केला होता त्यामध्ये याआधी बोलण्यात आलं होतं की 9% जवळपास राफेलची जी किंमत आहे ती कमी होणार आहे, परंतु तसं न होता जवळपास 3% पेक्षा 3%च किंमत कमी करण्याचा जो अहवाल आहे या कॅगने सादर केला आहे. एकंदरीत आपण बघू शकता की यामध्ये किंमत बाबत बोलली नाही, परंतु त्यांनी टक्केवारीने यामध्ये दिले आहे की आपण बघू शकता यामध्ये जी किंमत आहे त्यांनी लावलेली 2007 मध्ये आणि 2015 मध्ये आणि मार्च 2015 मध्ये जो अहवाल आहे तो यामध्ये दाखवण्यात आला आहे आणि त्यांनी एकंदरीत जो कन्क्लुजन आहे त्या म्हणजे एकंदरीत निष्कर्ष त्या अहवालाचा आहे तो 2.86% म्हणजेच 2.86% हा जो किंमत आहे ते कमी करण्याचं यामध्ये आलं आहे. यामध्ये खास करून बचत झाली असल्याची जो अहवाल आहे यामध्ये दिण्यात आला आहे. तर आपण एकच बघू शकता की ज्याप्रमाणे सरकारवर आरोप करत होते राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष, तो मात्र आरोपमध्ये आता कुठे ना कुठे थोडंसं काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी नमतील काय यासारखे अनेक हे झाले आहे. परंतु हा जो सीएजीचा रिपोर्ट आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं किमतीबाबत दिले नाही, परंतु एकंदरीत या अहवालामध्ये मात्र किंमत कमी झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. श्वेता,
बिलकुल. आणि विनोद, एकूण शेवटी काय नेमकं कन्क्लुजन निघालंय, कारण निष्पन्न काय झालंय या कॅगच्या अहवालातून? राहुल गांधींनी जे आरोप केले होते ते खरे आहेत की खोटे? अगदी एका वाक्यात.
नक्कीच, कारण राहुल गांधी यांनी जे आरोप केले ते मात्र कुठे नाकारता येणार नाही. कारण काय, ज्याप्रमाणे सरकारने म्हटलं आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही आणि ज्याप्रमाणे राहुल गांधी यांनी अनिल अंबानीवर आरोप केला आहे, हे आरोप तर किती खरे आहे काय आहे याबाबतची चौकशी करणार, परंतु यामध्ये अहवालाच्या किमतीबाबत जे सरकार बोलत होते किमती 9% कमी होणार आहे, परंतु ते 9% न कमवता जवळपास 2.86% प्रति टक्के.
बर, बिलकुल विनोद, एकूणच हे आरोप